मार्कंडेयाचं हवन होतं.
नमो परेश्वात्मनि वितारे नमः.
वाढदिवसा दिवशी आम्ही सगळे गावातले जात धर्म सगळा तोडून आम्ही त्याच्यासाठी आम्ही पुढे येतो.
तेव्हा आमचा कसा शाश्वत देव म्हणजे आमच्या संबंध गावातून नव्हे तर पुऱ्या रयतेचा.
ते दिलं तर आम्ही त्या हाक आवाज दिली, आठवण केली तर आम्हाला हाकेला झाकून येत होतो आमच्या.
आलेल्या लोकांची चांगली सोय इथे होते जेवणाची, महाप्रसादाची.
मोठा अवाढव्य रूप बघून जो माणूस नास्तिक असा तो सुद्धा आस्तिक होतलो, वेतोबाच्या प्रेमात पडतलो.
नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे माझ्या व्लॉग चॅनलमध्ये. आणि आज आहे श्रीदेव वेतोबाचा वाढदिवस सोहळा आणि त्यानिमित्ताने मी मुंबईहून आरवलीला आलेली आहे. चला तर मग पाहूया हा वाढदिवस सोहळा कशा प्रकारे साजरा केला जातो.
वाढदिवसा दिवशी वेतोबाचं तेजस्वी रूप काही वेगळंच दिसून येतं.
वेतोबाचा वाढदिवस हा इतर सर्व देवतांचे जे वाढदिवस होतात त्यातील हा एक वेगळा आणि महत्त्वपूर्ण असा हा वाढदिवसाचा उत्सव आपण सर्वजण साजरा करतो. त्या उत्सवामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण या ठिकाणी जे या आपल्या विभूती म्हणून आणि आज या ठिकाणी असलेले आमचे सर्व ज्यांना आपण चिरंजीव असं म्हणतो ते सप्तचिरंजीव यांचं या ठिकाणी हवन केलं जातं. विघ्नेश यांचं हवन होतं, त्याचप्रमाणे मार्कंडेयाचं हवन होतं. हे सर्व झाल्यानंतर या ठिकाणी आपल्या मंडपाच्या खाली वेतोबाचं रुद्र अनुष्ठान हे केलं जातं. त्या ठिकाणी रुद्राचा लघुरुद्र करून रुद्राचं एकादशीचं हवन केलं जातं. अशा प्रकारचा हा या ठिकाणी सोहळा द्विदिन साध्य असं संपन्न होतो.
वेतोबाच्या नैवेद्याची ही तयारी सुरू आहे. गावातल्या महिला एकत्रित येऊन चिरायला, कातायला मदत करतात. मोठ्या प्रमाणात हा प्रसाद केला जातो. इथे तुम्ही पाहूच शकता सख्या दादा, त्याचप्रमाणे माझी वहिनी, घरातले सर्वच जण एकत्रित येऊन हा प्रसाद बनवतात. हे तळेकर काका आहेत. आणि मुख्य म्हणजे माझी आई. माझ्या आईच्या हातचं जेवण तर आमच्या गावी खूप प्रसिद्धच आहे.
प्रार्थना देवा तुलाही, तू सदा जवळी रहा, मी जिथे जाईन तेथे प्रेम दृष्टीने पहा. दुःख जेव्हा दाटूनिया भार होतो अंतरी, मी तुला विनवीतसे रे, धाव तू गरुडा परी. संकटाशे झुंजण्याला दे मजला दहा, मी जिथे जाईन तेथे प्रेम दृष्टीने पहा.
आता इथे उदय काका नैवेद्य दाखवत आहेत. नैवेद्य दाखवून झाल्यावर आम्ही महाप्रसादाचा आस्वाद घेणार.
नमो कर, हां नमो कर. तिकडे बघ, बाप्पाला बघ.
महाप्रसादाचा आस्वाद घेऊन मी घरी आली आहे. थकायला झालं आहे मला, कारण का प्रवास आणि मग सकाळपासूनची दगदग सुरूच आहे. त्यामुळे मी ठरवलं की 2-3 तास मी मस्तपैकी आराम करणार आहे, झोप घेणार आहे आणि त्याच्यानंतर पुन्हा एकदा वेतोबाच्या देवळाकडे जाणार आहे, कारण का आज रात्री पालखी असणार आहे, नाटकही असणार आहे आणि मी काही लोकांशी सुद्धा संवाद साधणार आहे, त्यांच्याकडून जाणून घेणार आहे की वेतोबाचा वाढदिवस त्यांच्यासाठी का एवढा खास आहे. त्यानंतर संध्याकाळी मी पुन्हा एकदा vetobamandiraत आले. खरं तर दुपारी प्रचंड गर्दी होती, पण नेमका पाऊस पडल्यामुळे संध्याकाळी ही गर्दी खूप कमी झाली. पण आता मला उत्सुकता होती तर पालखीची आणि नाटक बघण्याची. चला तर मग जाऊयात आणि वेतोबाच्या पालखीमध्ये सामील होऊयात.
पालखी झाली, त्यानंतर मी पुन्हा एकदा वेतोबा मंदिरात आले आणि
तर वेतोबाच्या देवळात मला माझी ही सबस्क्रायबर भेटलेली आहे. काय नाव तुझं?
आहना.
तू माझे सगळे व्हिडिओ बघतेस?
हां, माझ्याकडे दोन व्हिडिओ तर सेव्ह पण आहेत, ज्याच्यामध्ये तुम्ही इथे बसलेला, इथे बसलेला.
हां, खिडकीत वेतोबाच्या.
हा.
आवडतात तुला माझे व्हिडिओज?
हो हो, मी बघते. मी पण बघते, माझ्या पप्पा मम्मी सर्व बघतात.
अरे वा, मग आता वेतोबाच्या वाढदिवसा सोहळ्याचा मी व्हिडिओ टाकणार आहे. नक्की बघ आणि कमेंट कर, लाईक कर आणि शेअर कर आणि माझ्या सगळ्या प्रेक्षकांनाही सांग.
हो. Please subscribe this channel.
Thank you. आणि हिला सेल्फी पण पाहिजे, सो आपण सेल्फी पण काढणार आहोत.
मग थोडंफार नाटक पाहिलं आणि त्यानंतर थोडा गावातल्या लोकांशी मी संवाद साधला आणि जाणून घेतलं वेतोबाच्या वाढदिवसाचं महत्त्व.
साठी मी लहानपणापासून आमचा ग्रामदैवत श्रीदेव वेतोबा आणि वेतोबाची जत्रा आणि वेतोबाचा वाढदिवस मी कधी चुकवत नाही. आज नेमका म्हणजे आज रविवार आणि कामावरती मला आज सुट्टी नव्हती, तरी पण म्हटलं पालखी भेटणार की नाही, पालखी भेटेल की नाही. मी 11 वाजता सुटलो, 11:30ला इथे आलो ऑलमोस्ट. ॲक्च्युली 11:30 वाजता सगळी पालखी ओव्हर होते ॲक्च्युली, पण आज लेट होऊन पालखी पण लेट काढली 11 वाजता. तर मला आज देवाच्या कृपेने पालखी मिळाली.
नमस्कार. ओम नमो परायेश्वरात्मने वितारे नमा. गेल्या वर्षी वेतोबाची जत्रा होती, तर मला काही कारणासाठी यावर नाही मिळालं. तर मी वेतोबाला सांगितलं होतं की जो पुढच्या वर्षी तुझा वाढदिवस येणार आहे, तर तू मला कसं आहे तुझ्या वाढदिवसाला तुझ्या दर्शनासाठी घेऊन ये मला. आणि आज त्याने ती इच्छा पूर्ण केली. मी त्याचे खूप खूप धन्यवाद आणि आभार, नमस्कार करतो त्यांना मी वेतोबाला. आणि त्याची कीर्ती इतकी मोठी आहे की लाखो लोक, आणि त्याच्या लाखो म्हणजे मी सांगू शकत नाही की किती लोक येतात आणि किती लोक पुन्हा पुन्हा येऊ शकतात इथे.
आणि त्याचे शब्द पण काय बोलू शकत नाही मी जास्त, कारण बोलताना सुद्धा गळा.
वेतोबाचो वाढदिवसा दिवशी आम्ही सगळे गावातले जात धर्म सगळा तोडून आम्ही त्याच्यासाठी आम्ही पुढे येतो. आम्ही आमच्या गावात हिंदू, मुसलमान, ख्रिश्चन सगळे असत. आम्ही केव्हाच आमच्या गावात असो ह्या जाणार ना, म्हणून आमच्या गावाचो उदो हा आणि ह्याच्या पुढे उदो जातलोच.
वेतोबाचा वाढदिवस म्हणजे तुम्हाला तर माहीतच आहे. vetova आमचा कसा आहे, शाश्वत देव म्हणजे आमच्या संबंध गावातून नव्हे तर पुऱ्या रयतेचा, म्हणजे पुऱ्या देशाच्या ह्याच्यात म्हटलं तरी चालेल, रयतेच्या ह्याच्यात तो पावन जातो. म्हणजे कुठे जरी तुम्ही गेलात तरी तो हाक मारली तरी तो हाकेला धावून येतो.
हाकेला धावून येतो. ते आमचा गावातला आरवली गावातला ग्रामदैवत आमचा आहे आणि आमचा vetova म्हणजे जागृत देवस्थान आहे आमचं.
जागृत देव
म्हणजे आम्हाला कुठेही गेलो तर आम्ही त्या हाक आवाज जरी आठवण केली तर आम्हाला हाकेला दाखवून येत होतो आमच्या. आणि त्याची आमच्यावर खूप श्रद्धा आहे, आमची पूर्ण आमच्या त्याची दया आहे.
पूर्ण आहे आणि पूर्ण देशावर पण आहे.
हो हो.
पूर्ण देशावर सुद्धा त्याची हे आहे. कुठेतरी जर तुम्ही त्याला नवस केला आणि पावला तर त्याचा नवस मग तो आणून हे लोक देतात इकडे.
पावलं तरी तो हाकेला धावतो.
हो.
नमस्कार, मी शंकर वसंत नाईक.
ओके,
वेतोबाच्या वाढदिवसाबद्दल माझे जे काही अनुभव आहेत किंवा आम्ही इथे राबतो आणि जो काही कार्यक्रम करतो त्याबद्दल मी तुम्हाला दोन शब्द सांगणार आहे. वेतोबाच्या वाढदिवसाच्या सकाळपासून आम्ही इथे जेवणाच्या कामाला मदत करत असतो. त्याचप्रमाणे मंदिरात रांगा लावायला मदत करत असतो. तसंच हे जेवण महाप्रसाद चालू झाल्यानंतर जेवणाच्या पंक्ती वाढायला आम्ही मदत करत असतो. त्याचप्रमाणे आमचे मित्र सगळे सातत्याने संध्याकाळी महाप्रसाद असेपर्यंत ते वाढायला मदत करतात. आलेल्या लोकांची चांगली सोय इथे होते जेवणाची, महाप्रसादाची. त्याचप्रमाणे लोकांना रांगेत दर्शन मिळतं. त्याचप्रमाणे इथे कोणीही उपाशी पोटी घरी जात नाही. तसंच या वेतोबाचं वैशिष्ट्य म्हणजे नवसाला पावणारा देव म्हणून प्रख्यात आहे आणि त्याला केळीच्या घडाचा नैवेद्य दाखवतात, म्हणजे केळीच्या घडाचा नवस असतो. त्याचप्रमाणे सांबराच्या चामड्याची चपलं त्याला देतात, तो नवस असतो आणि नवसाला पावणारा देव म्हणून हा प्रसिद्ध आहे. आणि परदेशातून, मुंबई, गोवा इकडच्या राज्यातून लोक येतात आणि हा देव नवसाला पावतो ही त्याची ख्याती आहे.
सुरू करतो.
वर्धापन दिनाबद्दल म्हणजे वेतोबाच्या वर्धापन दिनाबद्दल बोलण्यापेक्षा मी वेतोबाबद्दल बोलायचो प्रयत्न करतोय. पहिली गोष्ट, वेतोबाचा रूपच असा मोहक, मनमोहक असा, एवढा आता अकराळ विक्राळ, अकराळ विक्राळ म्हणण्यापेक्षा एवढा मोठा अवाढव्य रूप बघून जो माणूस नास्तिक असा तो सुद्धा आस्तिक होतलो, वेतोबाच्या प्रेमात पडतलो. दुसरी महत्त्वाची गोष्ट, आमच्या आरवली गावच्या वेतोबाच्या मंदिराची रचना किंवा आजगावच्या मंदिराची रचना ही अशी असा की त्या मंदिराक आत जावची गरज नाही. जो भाविक भक्त जो कोण असा तो रस्त्यावरून पण वेतोबाचा मुखदर्शन घेऊक शकता. तिसरी महत्त्वाची गोष्ट, वेतोबा एवढो प्रसिद्ध असा की त्याच्या नावावर एक सिरियल म्हणजे एक हल्लीच एक मालवणी सिरियल झाली, क्षेत्रपाल श्री वेतोबा. आणि त्या सिरियलमधून वेतोबा जो प्रसिद्ध होतो, जो आमच्या गावात म्हणा, आमच्या जिल्ह्यात म्हणा किंवा राज्यात प्रसिद्ध होतो, तो आता हळूहळू देशात प्रसिद्ध झालो. जवळजवळ माका वाटतं जगाच्या कानाकोपऱ्यात वेतोबाचं नाव पसरलेलं. त्यामुळे वेतोबाबद्दल मी काय बोलतलोय, वेतोबाबद्दल बोलाक अख्ख्या जगच आमच्या आरवलीत येता, वेतोबाचं दर्शन घेता. जी भाविक भक्तांची गर्दी जी पहिली जी कमी होती ती आता एवढी वाढली आहे की दर दिवशी जत्रा असल्यासारखा वातावरण निर्माण होता.
तर नाटक पाहून झाल्यावर मी निघाले घरी. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा, कॉमेंट करा आणि लाईक करा. Thank you.